चष्मा खरेदी करा लोनवर. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्सची धमाकेदार ऑफर. सिंधुदुर्गात प्रथमच चष्मा लोनवर खरेदी करण्याची सुविधा. स्पेक्टोमार्ट ऑप्टिकल्स, सनराईज टॉवर, महाडिक कंपाऊंड, नरडवे फाटा, कणकवली. गोगटे सांस्कृतिक भवन, आपला बाजार समोर, जामसंडे, देवगड रोड. मोबाईल 8412019084, 9673736459. बजाज फायनान्स, अटी आणि शर्ती लागू. फेस्टिवल ऑफर, चष्मा फक्त 599 रुपये पासून पुढे, गॉगल 199 रुपये पासून पुढे. अनुभवी नेत्र चिकित्सक, प्रोग्रेसिव्ह लेन्स, मुलांच्या ऑनलाईन अभ्यासासाठी ब्ल्यू ब्लॉक लेन्सेस आणि सोल्युशन्स. विक्रीनंतर चष्म्याचे रिपेअरिंग आणि मेंटेनन्स मोफत. आमच्या सर्व्हिस शाखा सावंतवाडी, मालवण, वैभववाडी, बांदा, शिरोडा, आरोंदा.
देशाचे यशस्वी पंतप्रधान, ज्यांनी आपल्या भारत देशाला महासत्तेच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये केलेलं आहे आणि आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली येणारी लोकसभाची निवडणूक महायुती म्हणून भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हे आम्ही तिघं मिळून आम्ही लढवणार आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून काही दिवसा अगोदर तिन्ही पक्षाच्या प्रमुखांनी असा निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या 14 जानेवारीला महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये महायुतीचे मेळावे आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी आज तिन्ही पक्षाचे जिल्हाध्यक्ष आज आपल्याला या महायुतीच्या सिंधुदुर्गच्या मेळाव्याच्या संदर्भात घोषणा करण्यासाठी आणि माहिती देण्यासाठी आम्ही इथे उपस्थित झालेलो आहे. मला सिंधुदुर्गाच्या महायुतीच्या मेळाव्याचा संयोजक म्हणून मला पक्षाच्या आणि महायुतीच्या वतीने मला जबाबदारी दिली गेलेली आहे आणि हा पूर्ण मेळावा आयोजनापासून ते एकत्रित पद्धतीने या सगळ्या तिन्ही पक्षांना एकत्र आणणं आणि महायुती म्हणून आम्ही आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींना या आमच्या जिल्ह्यामधून जास्तीत जास्त समर्थन देणं यासाठी आम्ही हा मेळावा या निमित्ताने आयोजित करणार आहोत. येणाऱ्या 14 जानेवारीला हा मेळावा सकाळी 11 वाजता भगवती हॉल कणकवली इथे आयोजित होणार आहे आणि ह्या मेळाव्यासाठी तिन्ही पक्षाच्या चे प्रमुख नेते ज्यांना ज्यांना पक्षाच्या वतीने जबाबदारी दिलेली आहे ते प्रमुख नेते ह्या मेळाव्यासाठी उपस्थित राहणार आहेत. आदरणीय आमदार प्रसाद लाडजी इथे येणार आहेत. शिवसेनेच्या वतीने त्यांच्याही प्रमुख नेते मंडळी उपस्थित राहणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांचेही प्रमुख नेते इथे उपस्थित राहणार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आदरणीय निलेश राणेजी असतील, राजन तेलीजी असतील, अतुल काळसेकरजी असतील, हे सगळे प्रमुख नेते त्या त्या पद्धतीने इथे उपस्थित राहणार आहेत. जिल्ह्यातल्या महायुतीचे सगळेच कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने त्या मेळाव्यामध्ये उपस्थित राहून आम्ही एक ताकदीने जिल्हा म्हणून आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांना परत एकदा म्हणजे नरेंद्र मोदीजींची पंतप्रधान म्हणून हॅट्रिक करण्यासाठी आणि भारताला विश्वगुरू बनवण्यासाठी नरेंद्र मोदीजींच्या मागे उभं राहण्याचा निर्णय आणि त्या पद्धतीची ताकद उभं करण्यासाठी आम्ही सगळेजण 14 तारखेला एकत्र येणार आहोत आणि ह्यासाठी ही पत्रकार परिषद, या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या निमित्ताने तिन्ही जिल्हाध्यक्ष आपल्या आपल्या पद्धतीने आपलं मत व्यक्त करतात.
नमस्कार. या महायुतीचे समन्वयक सन्माननीय आमदार नितेशजी यांनी आपल्याला सगळ्या या विषयाबद्दल माहिती सांगितली. भारतीय जनता पार्टी म्हणून जे इतके दिवस आपलं संघटनात्मक काम चालू आहे, तसं प्रत्येक पक्षाचं संघटनात्मक काम वेगवेगळ्या पद्धतीने चालू आहे आणि हे सगळं काम हे तिन्ही प्रवाह आणि महायुतीमध्ये समाविष्ट असणारे आणि घटक पक्ष ह्या सगळ्यांचा एक मोठा प्रवाह होऊन आपण ही निवडणूक लढवणार आहोत महायुती म्हणून. आणि ह्या सगळ्याची आमची प्राथमिकता आहे की भारताला, जसं साहेब म्हणाले तसं भारताला विश्वगुरू बनवण्याचं जे स्वप्न आहे, जागतिक महासत्ता बनवण्याचं जे स्वप्न आहे सन्माननीय मोदीजींचं, त्याच्यासाठी जास्तीत जास्त संख्येने ही लोकसभा जिंकणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये पूर्ण सगळेजण एका विचाराने या महायुतीच्या माध्यमातून आपण ही निवडणूक लढू आणि ह्या निवडणुकीमध्ये महायुतीचा एक मोठा विजय या आपल्या मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आजपासून हा सगळा प्रवाह एकत्रित होऊन त्याचं काम सुरू होईल आणि त्यानिमित्तानेच परवाचा मेळावा आहे, याची ही सुरुवात आहे. धन्यवाद.
नमस्कार. आपली शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी अशी युती महाराष्ट्रामध्ये आहे. त्या युतीसंदर्भात आपली 14 तारीखला प्रमुख पदाधिकाऱ्यांची आपल्या प्रत्येक जिल्ह्यात एका ठिकाणी मिटिंग होईल. त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यातली कणकवलीमध्ये कणकवली हॉलमध्ये ती मीटिंग किंवा प्रमुख कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होईल. त्यासाठी भाजपच्या नेतृत्वाखाली प्रसादजी लाड असतील, नितेशजी राणे असतील, निलेश राणे साहेब असतील, हे मार्गदर्शन करणार आहेत. आमच्या शिवसेनेकडून आमचे दीपकभाई केसरकर येणार आहेत, राष्ट्रवादीकडून काही नेते येणार आहेत. जसं भाजपने आणि आमच्या युतीने 400 खासदार निवडून येण्याचं ध्येय ठरवलेलं आहे, तसं महाराष्ट्रात 45 खासदार निवडून आणण्याचं हे ठरवलेलं आहे. तसंच आपल्या महाराष्ट्रातून एक नंबरचं लीड रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमधून आम्ही देण्याचं सर्व कार्यकर्त्यांनी ठरवलेलं आहे. महाराष्ट्रातलं जास्तीत जास्त लीड हे ह्या आमच्या खासदाराला येईल, ह्या अशी आमची ह्याच दृष्टीने आमची वाटचाल आहे.
आज महाराष्ट्रातील महायुतीच्या एकत्रित सभा घेण्याच्या धोरणानंतर जे धोरण भाजप, राष्ट्रवादी आणि शिवसेना यांच्या प्रमुख नेत्यांनी बसून जे धोरण ठरवलं की 14 तारीखला सगळ्या जिल्ह्यांमध्ये, 35ही जिल्ह्यांमध्ये एकाच वेळी महायुतीचं एकत्रित प्रदर्शन लोकांमध्ये गेलं पाहिजे, त्या पद्धतीचे निर्देश आदरणीय तटकरे साहेबांनी VCच्या स्वरूपात जिल्हाध्यक्ष म्हणून मला दिले आहेत. आणि या सर्व सभेचं जे संयोजक, जे एकत्रीकरण करण्याचं काम आहे ते आमचे आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेबांकडे आहे. आणि ज्या पद्धतीने अजितदादांनी आणि तटकरे साहेबांनी महायुतीत येण्याचा निर्णय घेतला की हा निर्णय कशा पद्धतीने लोकांमध्ये पोचवावा आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं काम हे लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आणि ते कशा प्रकारचं चांगल्या पद्धतीचं काम करतायत लोकांमध्ये हे पोचवण्यासाठी जो अजितदादांनी निर्णय महायुती देण्याचा घेतला त्याला एक मूर्त स्वरूप देण्यासाठी ही आदरणीय आमच्या जिल्ह्यात नितेश साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही महायुतीची सभा 14 तारखेला त्यांनी सांगितलेल्या वेळेत सांगितलेल्या ठिकाणी होणार आहे. आमच्या पक्षाच्या वतीने तटकरे साहेबांनी आज कोणाला पाठवायचं हे निर्णय देतील, परंतु नितेश साहेबांनी सांगितल्याप्रमाणे निलेश साहेब असतील, राणेसाहेब असतील आणि पालकमंत्री असतील, शिंदे आपल्या शिवसेनेच्याकडून दीपक भाई असतील, हे सगळ्यांचं मार्गदर्शनाखाली आणि महत्त्वाचं म्हणजे आमचे कोकणचे नेते आदरणीय राणेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मोदीजींचे हात कसे बळकट करावे ह्याचा निश्चय आम्ही एकत्रित बसून केला आहे आणि येणाऱ्या या महायुतीच्या सभेत त्याचं आम्ही प्रत्येक सगळ्यांच्या समोर आम्ही ठेवणार आहोत.
दळवी तुम्हाला
बोलू. 8 जानेवारीला शिवसेनेचं शिवसंपर्क अभियान राजापूरमध्ये झालं.
तुम्ही बोला.
त्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हाला तशा प्रकारचा आदेश दिलेला आहे आणि त्याप्रमाणे या राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आज या महायुतीची सभा आपली या ठिकाणी आयोजित केलेली आहे. मी आपल्याला निश्चित सांगतो की या सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभेमध्ये महायुतीचाच उमेदवार निवडून येणार आहे, याच्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. कोणी काही करो, पण आमच्या तिघांमध्ये मग भाजप असू दे, शिवसेना असू दे, राष्ट्रवादी असू दे, ह्या तिन्ही पक्षांचं एकत्रितपणे आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि ते 14 तारीख जी सभा आहे त्यामध्ये निश्चितच जो महायुतीचा अगदी पार्लमेंट बोर्डपासून जो निर्णय होईल तो निर्णय आम्हाला तिघांनाही मान्य असणार आहे. आणि निश्चित आपल्याला खात्रीपूर्वक सांगतो की या ठिकाणी महायुतीचाच खासदार ह्या मतदारसंघामध्ये निवडून येईल आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही तिन्ही पक्षाने तशा प्रकारची बांधणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, दोन्ही जिल्ह्यामध्ये केलेली आहे. 14 तारीखला आमचे आमदार साहेब राणेसाहेब, दादा येतील, दीपकभाई असतील, राष्ट्रवादीचे कोण पदाधिकारी सुनील तटकरे साहेब असतील, यांच्या सगळ्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या ईर्षेने आणि आपला उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहे. याच्याबद्दल ती मात्र सुद्धा शंका आमच्या कोणातही नाही, व्यासपीठावर बसल्यासुद्धा, हे मी आपल्याला खात्रीपूर्वक सांगू शकतो.
कुणाल करशील
14 तारीखला होणाऱ्या महायुतीच्या मेळाव्याचे संयोजक आदरणीय आमदार नितेशजी राणे, व्यासपीठावर सर्व मान्यवर, 14 तारीख खरं म्हणजे आपल्या दृष्टीनं मकर संक्रांत एक संक्रमणाचा दिवस आणि तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोलण्याचा दिवस. या दिवशी माननीय आपले पंतप्रधान मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्याचा निर्धार आम्हाला करायचा आहे. आणि हा दिवस आमच्या दृष्टीनं असा महत्त्वाचा आहे की या वर्षातील तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये गोड वातावरण निर्माण व्हावं आणि या वर्षाचं शेवटही ज्या ज्या निवडणुका येतील त्या सगळ्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या वतीनं गोडवा यावा यासाठी 14 तारीखची सभा आमच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे. आणि यामध्ये तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं आणि तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना महायुतीच्या विराट नेत्यांचं विराट स्वरूप हे दिसावं, जेणेकरून प्रत्येक निवडणुकीत महायुतीचा कार्यकर्ता जिंकण्यासाठीच लढेल आणि आगामी काळात या 14 तारीख नंतर येणारी प्रत्येक निवडणूक ही महायुतीच्या विजयाची नांदी ठरेल. त्या ठिकाणी पराभव फक्त आणि फक्त विरोधी पक्षाचाच होईल, विजय महायुतीचा होईल असा निर्धार त्या सभेत केला जाईल. आणि याच वेळी आपले राणेसाहेब असतील, निलेशजी असतील किंवा आमचे शिक्षण मंत्री दीपक भाई असतील, आमचे फाटक साहेब असतील, जे जी मंडळी आहेत या जिल्ह्याला पुढे विकासासाठी नेणारी जी जी मंडळी आहेत ती एका व्यासपीठावर येतील आणि या जिल्ह्याच्या विकासाचं एक मोठा स्वरूप या कार्यकर्त्यांच्या समोर दिसेल आणि कार्यकर्त्यांना एक नवी दिशा देऊन विजयासाठी त्या ठिकाणी पुढे ते कार्यकर्ते आक्रमण करतील, मार्गक्रमण करतील, अशा प्रकारची रूपरेषा या सभेचा आहे. आणि खऱ्या अर्थानं या सगळ्या नेत्यांचं कार्यकर्त्यांना ज्यावेळी मार्गदर्शन होईल त्यावेळी पुढील विजय हा फक्त महायुतीचाच असेल असा विश्वास आम्हाला आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.